त्यांनी एक कोणतरी व्यक्ती शोधला, आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना विचारलं, की मुलगा असं-असं शिकायचं म्हणतोय. तेव्हा त्यांनी पहिल्यांदा सांगितलं, की याला आर्किओलॉजी असं म्हणतात. तर मग शिकायचं असलं तर काय करावं? मग त्यांनी सांगितलं, की डेक्कन कॉलेज नावाची एक संस्था आहे पुण्यात, तिथे हे शिकता येतं.
पुण्यात.
पण ते म्हटले, की तुम्ही हे करू नका. म्हटलं, का करू नका? म्हणे, हे करून काय करणार आहे तुम्ही? म्हणजे तुम्ही शिकलात जरी तरी यात जॉब नाहीत. तुमची घरची परिस्थिती एवढी चांगली आहे का, की तुम्ही शिकलात आणि जरी तुम्हाला 3 वर्ष, 4 वर्ष जॉब नाही लागला तर चालेल का? मग तेव्हा माझ्यासमोर प्रश्नचिन्ह उभं राहिलं, की याच्यापेक्षा आपण एखाद्या कंपनीत काम करून घेऊ, ते जास्त बरं होईल. निदान आपण आपलं पोटपाणी तर चालवू शकतो. मग तेव्हा असं झालं, की मग मी जरा थांबलो. हे जे आहे हे आपण छंद म्हणून चालू देऊ, त्याला प्रोफेशन करता कामा नये. पण तेव्हा माझ्या वडिलांनी मला एकच गोष्ट सांगितली. माणसाला आयुष्यात जर माती खेळावीशी वाटते, तर त्याने आयुष्यभर मातीच खेळली. मग त्याच्यात नफा होतो, तोटा होतो हे बघू नये.
वाह!
जेव्हा माणसाच्या पोटावर येतं, तेव्हा तो त्या मातीचा बैल बनवतो, त्या मातीचा दिवा बनवतो, त्या मातीचं काय बनवायचं ते बनवतो, विकतो आणि त्याचं पोट चालवतो. तुला आवडतं ते तू कर.
वाह!